मित्रांनो, माझं नाव सुदर्शन अकोले, मी किनवट तालुक्यातील Gentech Crop Sciences याचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण आलो तर रामदास भाऊच्या शेतामध्ये, तर त्यांनी आपलं जेनटेकचं exogen हा प्रोडक्ट आप मारलेला आहे, तर त्याचे रिझल्ट कसे आले विचारू. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. रामदास शिवराम कदम, दिग्रस दिग्रसचे. आणि एक तीन मी दोन व दोन वेळेस झालं, दोन तीन वेळेस झालं मारणं तर मारलो याला.
हम्म.
तर रिझल्ट असे एक नंबर आहे याचे रिझल्ट.
हम्म, हम्म.
आणि मी ह्याच वर्षी पण नाही, दर दोन दोन तीन वर्षापासून वापरतो मी. दुसरं औषधच नाही हे करते ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त.
हम्म, हम्म. हां, हम्म, हम्म.
तर एक नंबर रिझल्ट आहे तो.
त्याचे रिझल्ट तुम्हाला काय बदल काय काय जाणवला? तुम्ही जेव्हा स्प्रे केला ह्याचा तर तुम्हाला बदल काय काय जाणवला ह्याच्यामध्ये?
हो. थ्रिप्स अजाबातच फायलाच भेटत नाही प ह्याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ग्रीनरी आणि कलर असा डार्कपणा, असा हिरवा गारपणा पडतो.
हाईट वगैरे.
हाईट हाईट पण नंबर एक वाढते याची.
हां,
हो.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे हे प्रोडक्ट बाबत तुम्ही समाधानी आहात? तुम्ही इतर शेतकऱ्यांचं म- म्हणजे इतर शेतकऱ्यांना काय सांगणार आहात तुम्ही प्रोडक्टबद्दल?
समाधान आहे, समाधान. हां, तर माझ्या मनानं हे सगळ्या शेतकऱ्यांना वापरावं, हे कंपल्सरी वापरावं.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला जर हे वाटलं एक एक दोन वेळेस मारून बघा आणि स्वतः तुम्ही नंतर अनुभव तुमचा तुम्हाला येऊन जाईल.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर आपला दादा आपला एक नंबर सांगा कोण शेतकऱ्यांना.
माझा नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर चाळीस चौसष्ट सदतीस.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.